तर चला, आज सकाळ सकाळ म्हणलं मंदिरात चालले होते बघा, कळशी भरून घेऊन चालले होते. तर म्हणलं आज चंदन कस्तुरी का बरं कुठं दिसनात? तर एक आवाज दिला, म्हणलं चंदन कस्तुरी, तर लगेच इकडून वाढायला लागले, कारण रोज संध्याकाळी आम्ही जाळीमध्ये त्यांना कोंडत असतो आणि रोज सकाळ सकाळ कसं बबलू भाऊ त्यांना सोडून देते दोघांना पण. पण आज म्हणलं मला दिसाना कसे, मी आवाज दिला तर याच्यातून ओरडत आहेत मोठ्या मोठ्याने. हा उघडते उघडते, थांबा, हा थांबा उघडते, थांबा. चला चला चला, उघडले आता. आले का बाहेर आता? मी म्हणलं दिसाना तुम्ही. चला आता खायला टाकते तुम्हाला, चला खायला टाकावं लागन त्यांना आता. तर जाळीमध्ये कसं त्याच्या वरच्या कप्प्यामध्ये सगळं सरपण आहे आमचं. पाऊस काळात भिजावं नाही म्हणून छोट्या फौजींनी ते सगळं तसं लावलं होतं. आणि आता थंडीचे पण दिवस चालू झाले, त्याच्यामुळे म्हणलं थंडाव्याचं धुकं तर इतकं पडतं ना सकाळ सकाळी, सगळीकडे धुकंच धुकं असतं. मग त्याच्यामुळे म्हणलं चला थंडीचे पण दिवस आहेत तर त्याच्यामध्ये ते सेफ राहतील. मग थोडंसं असं 8च्या सुमारास थोडं ऊन पडलं का, ऊन पडायला लागलं का मग आम्ही त्यांना सोडून देत असतो. मग तोपर्यंत रात्रभर मग मस्त त्याच्यामध्ये थंडी नाही काय नाही काय नाही, निवांत तिथे त्याच्यामध्ये बसतेत ते मग. तर चला आता मी येते मंदिराची पूजा करून सगळी. त्याच्या झाडाला वांगे पण आलेत बघा छोटे छोटे, हे पहा मस्त वांगे आलेत, हे पण आलेत, इकडं पण सगळ्याच झाडांना येते ना, आता खालच्या झाडांना पण येतील. बाबा बसलेत तिकडं आमच्या उन्हाला मस्तपैकी दर्शन घेतलं असन सकाळ सकाळ आणि बसले तिथं. बाबा झालं का दर्शन? उन्हाला बसले काय?
बस म्हणाला मग.
मी आवरीते आता देवाचं,
उदबत्त्या लावल्या.
आज सोमवार आहे ना, आवरीते आता.
हा.
जानकी ताई, जानकी ताई आज डोंगराला बांधली नाही, डोंगराला खायलाच नाही राहिलं. आता मुलांना सोडवायला गेलं का मग तिला येताना बघ कशी करते. ए बाबू, जानू, जानकी ताई, ए जानकी ताई, मुलांना खायला आपल्या मुलांना शाळेत सोडवायला गेलं का मग येताना हिला घासन ते आणते. तरी इकडं चारा आणून पडलेला आहे. आणखी इकडं बघ, इकडं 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 बघ कशी ढुसण्या मारते आहे का? येडी आहे का तू? मी काय केलं तुला? तर बघ खेळायला बघ ती रोज. आता काल आले नाही तिच्याकडे रात्री मी, तर कशी करू राहिली लगेच. काय झालं काय झालं? येड्यावानी नाही करायचं बरं का, आहे का? हां हां हां, रुसली तू, रुसली बाबू, रुसली, तुझ्या संग गप्पा मारायला आले नाही म्हणून. ए रुसली? हा. <laughs> चल मला पूजा करायची आता मंदिरात, चल लवकर.
चारा खाल्ला ना तू सकाळ सकाळ? चल आता चालले मी, चालले. तर चला मस्तपैकी छानपैकी पूजा झाली आहे आणि सकाळ सकाळचं चिमण्यांचा चिवचिवाट आणि सकाळ सकाळचं फ्रेश वातावरण म्हणलं का मन अगदी प्रसन्न होऊन जातं. असं वाटतं इथं गडीभर म्हणजे बसून राहावा, इथून जावाच नाही. कारण मंदिराचं जे मंदिर असते त्याचंच एक ठिकाण असं असतं की तिथं एकदम शांतता असती आणि म्हणजे वातावरण एकदम प्रसन्न असतं. मंदिर कोणते पण मंदिर असो त्याच्यातला सगळ्या अवतीभोवतीचा परिसर. तर हे पहा पिंड आमची मस्तपैकी हिरवीगार झाली आता. तर बऱ्याचदा व्हिडिओमध्ये दाखवलं का बऱ्याच ते म्हणतात ही कुठून आणली आणि नेमकं कशी बनवली आहे. तर हिला बनवायला 3 वर्ष लागलेली आहेत आणि आम्हाला ही गिफ्टमध्ये दिलेली आहे एका काकांनी. तर पूर्ण हे वेलाचाच प्रकार आहे काहीतरी. तर ते पूर्ण असा चढून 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 पूर्णच मग त्याच्यानंतर त्याची कटिंग केलेली आहे. अशा पद्धतीने तयार झालेली ही झाडाची पिंड. तर कुणी पण आल्याच्या नंतर या पिंडीसोबत सेल्फी घेतात. मंदिरामध्ये कुणी नवीन माणूस आलं किंवा आमच्या घरी पण सेल्फी घेतात आणि फोटो पण काढून जातात. कारण काहीतरी वेगळा प्रकार आहे ह्यो. कारण असं लोक जनरली असं काही बघायला भेटत नाही, तर वेगळं काही दिसल्याच्या नंतर मग सगळ्यांना आवडती पण ती, सगळे विचारतात कुठून आणली, कशी बनवली. तर चला आता पुढची कामाला सुरुवात होणार आहे आता. तर त्याच्यानंतर बघा घरी येत होते आणि डोक्यामध्ये चालता चालता विचार चालला होता माझा की एखाद्या वेळेस हार जर नाही आणले, विसरलं तर मग काहीतरी सोय करावं लागेल म्हणलं फुलांची. कारण काही इथून मागं जे जास्वंदीचे झाडं जास्वंदीचे म्हणते झेंडूचे आणि त्याचे झाडं लावलेले होते, तर ती सगळी म्हणजे सीझन त्याचा गेला आणि उपटून टाकले होते. तर बघा लगेच झाडांमध्ये पाहिलं तर हे बघा किती सारे रोपं उगलेत. आता हे काहीच नव्हतं ठेवलं, सगळं उपटून टाकलं होतं, पण बी पडलेलं आणि आपाप रोप उगलेत एवढे सगळे सगळे सगळे. काय चंदन कस्तुरी हा अरे पहा डोक्यात विचार येताच परत लगेच सगळे रोपच रोप उगलेत सगळ्याच झाडांमध्ये. आता परत एखाद्या महिन्यात परत लगेच याला फुले येतील परतच्या वेळी. स्वीटी आज लई येडेवाणी करती बाई, सकाळ धरून लई येडा आलाय तिला, नुसती भोकती, मोकळं सोडून दे म्हणती का रुसली का काय काय माहिती, काल नेलं नाही म्हणून.
रुसली बाई, मी तर म्हणत होते यांना घेऊ का तुला, हे म्हणले नको.
ते म्हणले एवढी शहाणी आहे का ती ती
नाही म्हणत होती तिला न्यायची, झाडाला बांधली असती ग.
नाही मग पट्टा जर सुटला असता तर दाजी काय म्हणले का जर ती सुटली ना तर मग रस्ता आहे, रस्त्यावर कुठं गेली ती काय.
फिरली असती आतमध्ये, सगळ्या लोक धरू लागले असते उलट.
दाजी म्हणले येडी आहे ती स्वीटी, येडी आहे, एकदा का सुटली का ती बावचळेवानी पळतच सुटती डायरेक्ट, तिचं मन सोकतं, जवळ तिला उड्या मारून होत नाही तवर ती पळत राहती नुसती, इतकी पळती, नॉन स्टॉप पळती.
इतकी पळती ना, नॉन स्टॉप पळती ती.
मग ते म्हणले हा गाडी खाली गेली कुठं काय झालं, मग म्हणले नको रिस्क घ्यायला, नाही तर काल तर बापरे इथून निघलो तर इतकी वरडायला लागली.
तिने पोरं दमावलेत सगळे. मी म्हणलं ना घ्यायचं का तिला, कळालं, त्याच्यामुळे ती ओरडायला लागली.
हा, भोकत होती, तिला वाटतं मला घेऊन जावा.
माझं मत होतं तिला न्यायचं काल. मला वाटत होतं का तिला काल न्यावं.
येडी हंबा. आणि तर ती पण ती जानकी डुसण्यात आणायला लागली मला डायरेक्ट शिंगाडाने. बोलले नाही तर.
धुवून घ्यावं का? काय हिचं हिचं बसायचं पण धुवून काढावं का? बाई सुटू बाई, ए सुटा, तुला नेलं नाही ना? हा, तुम्ही मला वाटत होतं का तिला घ्यावा काल, पण तुम्ही ऐकलंच नाही कोणी.
नको बाई, मग ती येडी, तुला माहित नाही का ती वादळ आहे नुसतं वादळ.
पळायच्या कामाला वादळच आहे ते.
हा, मग ती पळायला लागले कुणी वादळ थांबवलं असतं बाई ती.
मस्त कुणी पकडू लागला असं तिथे तिला. किती लोक होते.
आणि त्यातली त्यात मग तिळाचे दागिने पण बनवून दाखवू तुम्हाला. तसं तर आता हा ध्रुवाला बनवले होते आम्ही, मग आता मोठ्यांसाठी छोट्यांसाठी आपण दोन्हीसाठी करू शकतो.
आपण ध्रुवला बनवले ते का ग लहान होता त्यावेळेस?
अशा पद्धतीच्या आयडिया तुम्हाला त्याच्यामध्ये देऊ.
हे पण खरं त्यावेळेस आहे ना फक्त लहान मुलांना तिळाचे दागिने घालण्याची पद्धत होती, पण आजकाल नवीन नवरी फोटोशूटला सगळ्याच बायका तिळाचे दागिने घालायला लागल्यात.
पण आजकाल नवीन नवरे घालतात. हा, पण नवीन नवीन मुली घालतात ज्या लग्नाला आता लग्न करून नवीन पहिली संक्रांत आहे त्या घालतात. कारण कमेंट पण एका ताईंची अशी आली होती की ताई नवीन लग्न झाल्यांसाठी संक्रांतीसाठी काहीतरी स्पेशल दाखवा. तर म्हणलं मग तिळाच्या दागिन्यांपेक्षा वेगळं काय. आणि त्यातली त्यात जर स्वतःच्या हाताने बनवलेले तिळाचे दागिने जर स्वतः घालतो तर चार जणांना सांगता पण येतं मी बनवलेत म्हणून. म्हणजे एक स्वतःच बनवल्याची खुशी एक वेगळी असती. तर त्याच्यासाठी तर चला एकदम सोप्या पद्धतीने दाखवणार आहे तिळाची आपले रेवडी पहिले आणि नंतर मग दागिन्यांचं बघू आपण. तर चला वेळ न वाया घालता पटक्यात सुरुवात करू.
तर इथं पहा, सगळ्यात अगोदर मी एक वाटीभर तीळ घेतलेले आहे. मोठी वाटी आहे ही, जवळजवळ याच्यामध्ये ना पावशेर असतील का हे, का जास्त, अर्धा किलो असतील ना?
हा असते.
अर्धा किलोची वाटी आहे आणि अर्धा किलो तीळ हे मी छान असे मस्त बारीक गॅसवरती खरपूस रंग येईपर्यंत भाजून घेणार आहे. गॅस बारीकच ठेवलेला आहे, मी वाढवणार नाही, नाहीतर मग आपली रेवडी ना थोडीशी जळकट लागल. तर पहिल्यांदा जरी ट्राय करत असणार ना ताईंनो, तर छान अशी ही रेवडी तुमची होणार आहे परफेक्ट. म्हणजे
आणि ताजी ताजी लय भारी लागते, तुम्ही करून बघा, खूप छान लागते एकदम मस्त.
संक्रांतीला तर मग तिळाचेच पदार्थ बनवले जातात मोस्टली सगळे. चिक्की झालं, लाडू झालं, रेवडी झालं, अजून बरंच काय काय. तर पाहता येईल इथं मी तीळ बारीक गॅसवरती, एकदम छोटा गॅस जो असताना आपल्या गॅसच्या शेगडीचा, त्याच्यावरती एकदम बारीक गॅसवरती हे तीळ छान असे मी भाजून घेतलेले आहेत. मोठ्या गॅसवरती काय असतं, जळतात थोडेसे आणि जळकट लागली की चिक्की म्हणा, हावरी म्हणा, सॉरी चिक्की म्हणा किंवा मग रेवडी म्हणा, ती चांगली लागत नाही. त्याच्यामुळे छोट्या गॅसवर भाजलं की ती छान होते. तीळ भाजून झाले, ज्या वाटीने ते तीळ मोजले होते त्याच वाटीने इथे मी गूळ घेतलेला आहे. तर तुम्ही काळा गूळ किंवा मग असा पिवळा गूळ कुठलाही घेऊ शकता. तर शक्यतो काळा गूळ खाल्लेला चांगला असतो. आता एक वाटी गुळामध्ये मी 2 चमचाभर पाणी टाकत आहे. पाणी टाकून व्यवस्थित असं हे बारीक गॅसवरती हे सगळा गूळ मी वितळून घेते. तर आता चिक्की बनवायच्या किंवा मग रेवडी बनवायच्या प्रत्येकाची पद्धत वेगळी वेगळी असते आणि ज्या गोष्टींना टाईम लागतो त्या गोष्टी आपण बनवायला थोडासा कंटाळा करतो. ज्या गोष्टी पटपट होतात त्या गोष्टी बनवायला आपल्याला कंटाळा येत नाही. तशीच अगदी ही रेसिपी आहे रेवडीची. रेवडी खूप क्रिटिकल वेगळ्या वेगळ्या पद्धतीने बनवली जाते, पण ही एक सोपी पद्धत आहे.
याच्यामध्ये मी टाकत आहे आता घरचं एक चमचाभर तूप टाकत आहे. तर तूप ऑप्शनल आहे, पण तुपाने एक छान टेस्ट तर येतेच, त्याचबरोबर रेवडीला छान अशी चमकही येते. आणि त्याचबरोबर याच्यामध्ये टाकायचं आपल्याला एक सिक्रेट इन्ग्रेडियंट्स, तो म्हणजे बेकिंग पावडर. एक चमचाभर बेकिंग पावडर. तूप वितळलं की लगेच त्याच्यामध्ये बेकिंग पावडर टाकून द्यायची आपल्याला. त्याने काय होतं, रेवडी छान फुगते सुद्धा आणि शेपही छान येतो. तर आता काय झालं की पाक आपला हात झालाय की नाही चेक करायचा कसा व्यवस्थित, याचं म्हणजे कसं साईन आहे ओळखायचं. तर इथं एका वाटीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि पाण्यामध्ये चमच्याचे 1-2 ड्रॉप मी टाकले, तर त्या अशा हाताला लागले, त्याचा असा व्यवस्थित जेली टाईप बॉल झाला की समजायचं की व्यवस्थित आपला पाक झालेला आहे. पुन्हा एकदा दाखवते, कारण हे थोडंसंच पडलेलं आहे. तर पाकावरती सगळं डिपेंड असतं, रेवडीचं म्हणा किंवा चिक्कीचं म्हणा. थोडंसं जास्त प्रमाणात पुन्हा टाकून दाखवते. अगदी परफेक्ट आहे. पहिल्या वेळेस जरी कोणी ट्राय केली तरी पण इझी रेसिपी आहे आणि आता संक्रांतीला हे बनवणं जरुरीच असतं. तर हे पहा, अशा पद्धतीचा गोळा तयार होतोय, बॉल तयार होतोय जेली टाईप म्हटल्याच्या नंतर आपला रेवडीसाठी जो गुळाचा पाक आहे तो परफेक्ट झालेला आहे. तर मग आता काय करायचं की हे जे तीळ आहेत सगळे, ते मी सगळे भाजलेले तीळ याच्यामध्ये टाकून देते. व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. मिक्स करून घेतल्याच्या नंतर गॅस लगेच बंद करणार आहे, कारण काय आहे की अगोदरच पाक आपला व्यवस्थित शिजला आहे आणि आणखी एखाद मिनिट जरी जास्त शिजला की तो जास्त घट्ट होईल. त्याच्यामुळं लगेच आता मिक्स झाल्याच्या नंतर गॅस बंद करते. तर ताईंनो, मी बेकिंग पावडर टाकायचं नाही विसरले पाकामध्ये, त्याच्यामुळे मी इथं नंतर टाकलेले आहे. पण तुम्ही जर हे व्हिडिओ पाहून जर ट्राय केलं तर पाकामध्ये तूप ज्यावेळेस ॲड करतो ना त्याच्यानंतर लगेच एक चमचाभर बेकिंग पावडर ॲड करा. नसेल घरामध्ये तरीही चालेल, ऑप्शनल आहे. म्हणजे असं नाही की बेकिंग पावडर नाही नसली तर मग रेवडी होणार नाही, असं काही नाही आहे. नसली तरी तुम्ही सिम्पल फक्त तूप आणि गूळ आणि हे तीळ मिक्स करून सुद्धा करू शकता. तर त्याला गरम गरमच बांधावं लागतं, हाताला थोडेफार चटके बसतात, पण म्हणतात ना संसार संसार, आधी हाताला चटके मग मिळते भाकर, त्यातली एक प्रकार आहे. तर हाताला थोडंसं तूप लावून पहा, अशा पद्धतीच्या मी गोल गोल टिक्क्या बनवणार आहे, कारण हे गूळ आहे आणि गरम गरम आपल्याला हाताला एकदम गोल गोल बनवणं इम्पॉसिबल असतं, कारण ते गुळाचा चटका भरपूर लागतो हाताला. तर मी जेव्हा आपण बनवते अशा पद्धतीच्या पहा ह्या गोल गोल अशा पापडी टाईप म्हणजे टिक्की टाईप बनवत असते. दिसायला काहीतरी वेगळं, छोट्या छोट्या आणि छानही लागतात टेस्टला. तर जेव्हा बनवताल तुम्ही त्यावेळेसच तुम्हाला समजेल की ही टेस्टला किती अप्रतिम लागते. तर स्वातीने आणि मी फटाफट अशा प्रकारच्या छोट्या छोट्या एकसारख्या मस्त अशा रेवड्या बनवून घेतलेल्या आहेत. गोल जर बनवायचे असेल तुम्हाला त्याला भरपूर प्रमाणात असं हाताने लाडू टाईप असं दाबावं लागतं. हे पहा, अशा पद्धतीने दाबून दाबून करावं लागतं. थोडंसं टिपकाभर पाणी आणि तुपाचा हात लावला तरी चालेल, कारण ते गरमच तितकं असतं. तर मग अशा पद्धतीने दाबून दाबून गोल पण होऊ शकतात, पण शक्यतो हे असं पटकन होतं. तर इथे पहा मस्त अशा कुरकुरीत आपल्या रेवड्या तयार झालेल्या आहेत, अगदी खमंग टेस्टी. येत्या संक्रांतीला नक्की ट्राय करा हा व्हिडिओ. आणि मला असं वाटतं उद्या किंवा परवाच्या व्हिडिओमध्ये आपण पापडीची सुद्धा, तिळाची पापडी याची सुद्धा रेसिपी असं वाटतं शेअर करावं तुमच्याशी. तर बऱ्याचशा ताई आमच्या रेसिपीज पाहून ट्राय करतात, छान छान असे फीडबॅकसुद्धा देतात. तर पहा नक्की आज ही रेसिपी ट्राय करायला ताईंना विसरू नका. आमच्या घरात तर मला नाही वाटत हे संक्रांतीपर्यंत राहील, त्याच्या अगोदरच हे सगळं संपणार आहे, कारण आमच्या आर्यनला ही तिळाची रेवडी खूप म्हणजे खूपच आवडते.
तर चला रेवड्या बनवून झाल्यात आणि आता अंधार पडलाय बघा सगळा बाहेर. आम्हाला बनूच तर तेवढ्या दोघी कोण दोघींनी हातावर बनवल्या आणि तेवढं करूच तर बाहेर अंधार पडला. आज लाईव्ह मध्ये पण एका ताईंनी विचारलं होतं की टाचेच्या भेगांवरती उपाय सांगा ताई काहीतरी, आणि म्हणून आज तो घ्यायचाच होता. आणि इथून मागं बी कमेंटमध्ये होतं, बाबा आपले गार्डनमध्ये बसलेले होते, बाबाला विचारलं की बाबा सांगा याच्यावरती उपाय काहीतरी, तर बाबा सांगा टाचेच्या भेगा उरल्यावर काय करायचं?
बिबा घालायचा आणि सुईने त्याच्यावर बिबा घालायचा.
बिबा.
पहिले.
आता बिबा काय माहिती?
बिबेची फुलं असते, फुलं नाही सॉरी बिबेच असतात पा.
बिबाच. आता संक्रांतीमध्ये बघा आता पूजायला बिब्याचं फुल पण असतं, तर तो जो बिबा आहे तो टाचमध्ये उघडून घालतात बाबा असे सांगतात.
बिबा होता.
आणि मी पण
मग ते उघडायचं, ते मेन उघडायचं ना, मेणबत्ती लावायची अशी.
हा पहिले ते आम्ही लावायचो पहिले.
होय बाबा, मेणबत्ती लावायची, त्या मेणबत्तीवरती बिबा धरायचा, त्याचं जे तेल निघतं ते लावायचं ना.
हा. सुई सुई दिवसाचा सुई खोसाची आणि त्याच्या सुईने बिबा घालायचा.
सुई अशी त्याच्यात हे करून ते घालायचं का?
हा.
अच्छा, म्हणजे सुईने त्या टाचामध्ये जाईल, बाबांचं असं म्हणणं आलं.
हा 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 हा. मेणबत्ती नाही लावायची?
नाही नाही, ते नाही होत.
हा नाही नाही, मेणबत्ती नाही लावायची, मलाच थोडस हे झालं.
हा,
आमच्या काळात येत होतं पहिले, मग आता.
मी जसं आपण बघितलेलं आहे जिजीला करताना ती मेणबत्तीवरती पाडायची, त्याचं तेल आणि ते घालायची.
हा मग मला तेच लक्षात आलं की ते बिब्याचं म्हणजे बिबा तो मेणबत्तीवर धरायचा असा, त्याचं ते तेल गळतं, ते त्या टाचांवरती म्हणजे असं टिपके गाळायचे, असं काहीतरी तो प्रकार होता.
आणि त्याच्या व्यतिरिक्त आमच्या दोघींना जो माहिती आहे, जसं की मी बाहेर असताना एका मावशींना करताना पाहिलेला आहे आणि एक 8 दिवसाच्या आत त्यांनी टाचांना फरक पडतो, तर तो पण उपाय ते करून दाखवा मी प्रत्यक्षात, ते काय काय मिक्स करून कसं बनवायचं, म्हणजे कसं बनवायचं आणि कसं लावायचं.
हा प्रत्यक्षात करून दाखवू. आता झाला बाबांचा एक उपाय झाला, आता ह्यो झाला दुसरा. आता अजून ए प्रणव, तुला
आता हे बनवून दाखवू.
चाल ए चाल.
माहिती आहे का काही उपाय? नाही माहिती.
कुठे घालू?
बबलू भाऊ तुम्हाला
बबलू भाऊ तुम्हाला माहिती आहे काही उपाय टाचेच्या बॅगांवरती?
ए
हो, माहिती आहे.
माहिती.
काय माहिती?
सांग.
मी जेव्हा ऊसांना पाणी देत होतो ना, तेव्हा माझे टाच उरले होते.
हा हा
तेव्हा मी एक उपाय केलता. ग्रीस जे असतो ना, ग्रीस ग्रीस असतो ना, ग्रीस आणि सुट्टी जे मेहंदी भेटते ना आपली, ती दोन्ही मिक्स करायचं आणि मग लावायचं.
हा हा
मी उपाय केलेला आहे म्हणून तुम्हाला सांगू राहिले.
फरक पडतो का?
हा, 100%.
पण ग्रीस कोणतं ते गॅरेज मध्ये मिळतं गाड्यांना लावायचं ते?
हा, गॅरेजमध्ये जे भेटतो ना ग्रीस, पिवळा ग्रीस असतो ते.
आपण गाड्यांना जे लावतो ग्रीस ते
हा,
पिवळा काळा असतं ग्रीस?
नाही, पिवळा असतं.
पिवळा असतं का?
पिवळं असतं, निळं असतं आणि काळं असतं.
तीन प्रकारचे राहते. हा का?
3-4 प्रकार असतात. पिवळं मस्त असतं.
पिवळा ग्रीस आणि मेहंदी एकत्र करून लावायची.
हा, सुट्टी मेहंदी.
काही अंदाज चमच्यानी दोन सम प्रमाणात.
हा, एक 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 चमचा जरी घेतला ना दोन्ही,
आणि
तुम्हाला किती दिवसात फरक पडलेला आहे त्याचा?
3-4 दिवसात एकदम रिपेअर होऊन जाते पूर्ण.
भरून निघतात का लगेच?
अरे बापरे. आणि काय म्हणायचं होतं, रोज लावायचं का?
नाही, 2 दिवसातून एकदा.
सकाळ संध्याकाळ.
हा का? संध्याकाळी, सकाळ सकाळ कसं नाही पॉसिबल होत ना, चालावाच लागतं लावून झोपलं म्हणजे.
नाही, संध्याकाळी झोपून जर झोपायच्या टायमाला लावून झोपलं ना, सकाळपर्यंत एकदम सुकून जातं, मस्त होऊन जातं ते. म्हणजे
ग्रीस आणि काय म्हणले बघ भाऊ,
ग्रीस आणि सुट्टी मेहंदी.
मेहंदी, कोरडी मेहंदी.
सुट्टी मेहंदी कोणातली नाही, सुट्टी मेहंदी जी तुम्ही आयुर्वेदिक जी असेल ती घ्या, मिक्स म्हणजे कालवली नको, जी केमिकल फ्री मेहंदी असते ती घ्या.
हा कोरडी.
आणि पिवळ्या कलरचं ग्रीस ना, आता मी नाही पहिल्यांदा ऐकलं.
तर बघा, स्वतःचा अनुभव आहे त्यांचा, तर मग नक्कीच त्याचा 100% फरक पडलाय त्यांना, म्हणूनच अनुभवाचे बोल हे खूप छान असतात.
आता आम्ही बाबांना विचारत होतो सहज, प्रणवला विचारलं, त्यांना विचारलं, तर ते म्हणतात हा पडतोय फरक म्हणून. तर ज्यांना
अरे पडलं पडलं. पिलूची पडझड चालूच आहे दिवसभर, तेवढंच काम करतो तो. आणि इकडं पाणी आज झाडांना डायरेक्ट सोडलंय विहिरीतून इकडं. आता आता आहेच थंडी बर का, पण आता ठिबकनी काय एवढं हे होत नव्हतं, मग डायरेक्ट सोडून दिलंय झाडांना.
चंदन गच्चूचा हौद भरला का?
भरला. हे पहा पूर्ण चाललंय संध्याकाळची वेळ, म्हणलं रात्रीच द्यावा पाणी थोडं.
आणि इकडं कसं सोडणार आता पाईपानी?
तिकडे ड्रिपर नाही, ठिबक नाही.
हा ना, हे असं चांगलं पाणी पोटभर भेटून
पण आता हे आपले आळे आहेत ना हे असे चौकोनी, मग याला ठिबकनीच सोडावं लागेल.
त्यांना पाणी भेटतंय, ह्यांना कड्यांच्या दोन्ही साईडला पाणी नव्हतं भेटत, त्याच्यामुळे डायरेक्ट सोडून दिलं.
हा.
तर छान असे उपाय दोन तर तुम्ही पाहिले असतील. आता तिसरा उपाय आम्ही स्वतः बनवून दाखवू, जो की मी एका वयस्कर आजीबाईंना बनवून करताना पाहिलेला आहे आणि त्यांच्या टाचा रिपेअर झालेला सुद्धा पाहिलेला आहेत एका 55 वर्षांच्या आजीबाईंना, म्हणजे मैत्रिणीच्या सासूबाई होत्या. ते आता तुम्हाला करून दाखवतो आम्ही की कसं करायचं आणि कसं लावायचं.
पहा त्याच्यानंतर म्हणजे सीन बघा किती छान झालाय, वातावरण कसलं भारी झालंय सगळं रेड रेड इकडं.
सकाळचं संध्याकाळचं वातावरण असंच मस्त होतं आमच्याकडं.
हा
आज जरा जास्त आभाळ लाल झाले आहे ना,
हा, कधी कधी होतं तसंच.
वरतून छान आहे, वरतून
बघ
हम्म.
बाल्कनीतनं.
तर चला ताईंनो, मस्त असा आता आपण टाचेवरती घरगुती विलास जो की 100% फरक पडतो. तर मी समोर पाहिलेला आहे, मी काही केलेलं नाही आहे, पण समोर बनवताना आणि त्या आजींच्या टाचा ठीक झालेल्या पाहिलेल्या आहे. आता बऱ्याच ताई म्हणतील की भारतीताई मेणबत्तीने कुठं टाचा ठीक होतात का, पण ट्राय केल्याशिवाय कुठल्याही गोष्टीचा आपल्याला अनुभव येत नाही, ट्राय केल्याशिवाय काहीही समजत नाही. म्हणजे मी ही अगोदर शॉक झालते की मेणबत्तीने टाचा कुठं ठीक होतात का, पण हे ओडिसा स्टाईलचं औषध आहे, त्या आजीबाई करत होत्या, त्यांच्या ठीक झालेल्या पाहिल्या आणि अचानक मला ते म्हणजे आठवलं, म्हणजे याला खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे पण आठवलं आणि कमेंट्स पण येत होत्या सारख्या, तर मग म्हटलं चला शेअर करावं. तर मेणबत्ती एका किसणीने मी किसून घेते, चाकूने कट केली चाकूच्या सहाय्याने तरीही चालन. तर टाचा उलणं ना आजकाल म्हणजे एक नॉर्मल हे झालेलं आहे, ज्यांना जास्त शेतात वगैरे काम असतं पाण्यात त्यांच्या टाचा जास्त उलतात, आणि असंही नाही घरामध्ये राहणाऱ्यांच्या पण उलतात. आमच्या अक्कांच्या पण काही वर्षापूर्वी भरपूर अशा टाचा उलायच्या, तर आम्ही पेडिक्युअर वगैरे घरच्या घरी करून त्या ठीक झाल्या आणि आता त्या जास्त काही काम वगैरे करत नाही, त्याच्यामुळे त्यांच्या टाचा उरलेल्या नाहीत. तर टाचा उरलेला असला ना की बेडवर झोपल्याच्या नंतर किंवा एखादा कपडा अडकतो, आपल्यालाच आपलं म्हणजे खूप असं इरिटेट फील होतं, अजिबात चांगलं वाटत नाही. आणि शक्यतो ना टाचा न उलण्यासाठी टाचा घासायचा जो ब्रश मिळतो तो आणून आपण हप्त्यातनं दोनदा तरी आपल्या स्वतःच्या टाचा क्लीन केला पाहिजे, कारण जी पण मेलेली त्वचा असते, जी पण डेड स्किन असते ती त्या ब्रशने सगळी निघून जाते. तर 80 ते 90 रुपयाला तो ब्रश मिळतो. पेडिक्युअर करताना आम्ही दाखवला पण होता. आणि कुठल्याही तुम्ही शॉपमध्ये गेले जिथं कॉस्मेटिक्स मिळतात तिथं तुम्हाला तो ब्रश मिळून जाईल. तर त्यांनी एक हप्त्यातनं दोनदा तीनदा जरी आपण आपल्या टाचा घासल्या, कारण टाचा आपल्या घासल्या जात नाही आणि डेड स्किन त्याच्यावरती भरपूर प्रमाणात तयार होते, म्हणजे टाचा मळतात खालनं पाय तळपाय ऑफकोर्स मळणारच. तर इथं पहा तेल घेतलेलं आहे मी, जे आपलं फोडणीचं असतं त्याच्यामध्ये सरसोचं तेल टाकलेलं आहे. आता सरसोचं तेल हिंदीमध्ये म्हणतात, मराठीत मोहरीचं तेल आणि इंग्लिशमध्ये मस्टर्ड ऑइल. हे थोडंसं तापलं की याच्यामध्ये जो कापूर फोडून घेतला होता, कुठलाही कापूर घ्या, भीमसेन कापूर घ्या किंवा घरातला साधा कापूर घेतला तरी चालेल, तो कापूर आणि हे मेणबत्तीचं जे आपण किसून कापून घेतलं होतं ते सगळं मी याच्यामध्ये टाकते. अगदी 3 ते 4 मिनटं लागतात त्याला वितळायला, जास्त वेळ लागत नाही कारण मेणबत्ती पण तेव्हाच वितळते आणि कापूरही. तर खूप इझी आहे, 5 मिनटंसुद्धा लागत नाही औषध बनवायला. रोज संध्याकाळी पाय स्वच्छ धुवून जर हे औषध लावलं तर नक्की टाचांना फरक पडेल. एका डबीमध्ये भरून जर ठेवलं, फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही, वरती नॉर्मल रूम टेम्परेचरमध्ये जरी ठेवलं तरीही चालेल. तर ट्राय करून पाहू शकता ताईंनो, ज्या ताईंच्या टाचा जास्त उरलेल्या आहेत तर त्यांनी, याचे काही साईड इफेक्ट्स वगैरे नाही आहेत. आणि एखादी गोष्ट केल्याशिवाय समजत नाही त्याचा फरक. एक 8 दिवस तरी लावून पहा, 10 दिवस लावून पहा, फरक पडणारच. आता त्याच्यामध्ये माझ्याकडं ना किसताना थोडेसे धागे किसले गेलेले आहेत, तर गाळून घेतलं तरी चालेल. मी गाळून घेईन याला शेवटी. इथं मुलं पण बसली आहेत की काय चाललंय मम्मीचं, आमचा ध्रुवा बसलाय, रुद्र पण आलाय. तर हे जे धागे धागे आहेत हे सगळं मी गाळून घेते. एका डबीमध्ये भरून ठेवलं की छान असं एक 15 दिवसाचं हे टाचांचं औषध तयार झालेलं आहे. आता घरामध्ये तर कोणाच्या टाचा उरलेल्या नाही आहेत, पण हे औषध आता दाखवायचं होतं बनवून तुम्हाला म्हणून दाखवलंय. मग त्यात रोशनीचे टाचा खूप उरलेले आहेत, ती म्हणली ताई मी घेऊन जाते. म्हटलं बरं तू घेऊन जा, नाही तर मग एखाद्या आजीबाईला तर आम्ही आमच्या इथल्या दिलंच असतं, कारण आमच्या घरामध्ये आमच्या बाबांच्या सुद्धा इतकं वय होऊन अजिबात टाचा उरलेल्या नाही आहेत, एकदम नॉर्मल टाचा आहेत. आणि अक्कांच्या पण नाहीत, माझ्या पण नाहीत, स्वातीच्या पण नाहीत. त्याच्यामुळे रोशनीला म्हटलं तू घेऊन जा. तर हे पहा छान असं औषध झालं आहे, थंड झालं. आता थंड झाल्याच्या नंतर ना यातला एक अशी ही म्हणजे पहा आता मेन आणि त्याच्यामध्ये कापूरच आहे, किती केलं तरी हे एक 15-20 मिनिटातच अशा पद्धतीची ही क्रीम तयार होते. एका बरणीमध्ये याला मी भरून ठेवते आता नॉर्मल रूम टेम्परेचरवरती, आणि जशी लागन तशी ह्या क्रीमने आपल्याला आपल्या टाचांची मसाज करायची आहे. तर नक्कीच याचा प्रयोग म्हणजे फायदा आहे, ट्राय करून पाहू शकता ज्या ताईंच्या टाचा किंवा ज्या काकूंच्या टाचा उरलेल्या आहेत. तर चला ताईंनो, आज म्हटलं तिळाचे दागिने तुमच्याशी शेअर करावं, कारण गेल्या 2 वर्षापासून बोरन्हाण असली लहान मुलांची की आपण तिळाचे दागिने बाहेर न आणतो. तर आमच्या ध्रुवसाठी गेल्या 2 वर्षापासून आम्ही तिळाचे दागिने हे जसं घरी आलोय तसं घरीच बनवतो. तर अगदी अर्धा ते 1 तासाचं काम आहे, अगदी छोट्यातल्या छोट्या मुलीसुद्धा याला बनवू शकतात, सामान काहीच लागत नाही. हे असे पुष्टे वगैरे प्रत्येकाच्या घरामध्ये कशाचे ना कशाचे बॉक्स पडलेले असतात. आमच्या इथं आता साड्यांचे आलेले असतात हे, तर बॉक्स पॅकिंगमध्ये तर साड्या आपण देऊ शकत नाही, कारण ते कुरिअर चार्ज वगैरे भरपूर जातात. तर आम्ही काढून व्यवस्थित असं पॅक करून देतो. तर हे बॉक्स असे भरपूर पडलेले आहेत, त्याच्यावरतीच आता मी पहा सुंदर असे तिळाचे दागिने बनवते. तर आता काय आहे की लहान मुलांचं बोरन्हाण असलं की आपण हौसेने त्यांना 5 वर्षापर्यंत बोरन्हाण तर करतोच त्यांची, पण अशा पद्धतीचे तिळाचे दागिनेसुद्धा अगदी मोठ्या हौसेने मार्केटमधून आणून घालतो. त्याचबरोबर न्यू मॅरिड मुली ज्यांचं नवीन लग्न झालं आहे त्यासुद्धा फोटोशूट वगैरे करण्यासाठी असे तिळाचे दागिने एक दिवस किंवा एक घंटाभर घालण्यासाठी भरपूर असे पैसे देऊन विकत आणतात. तर का नाही मग आपण घरीच होतंय तर का मग घरीच ट्राय केल्याने काय फरक पडणार आहे. आणि स्वतः बनवून घातलेली वस्तू हाताने त्याचा एक आनंद वेगळाच असतो. तर मग आपल्या मुलांसाठी किंवा आपल्या स्वतःसाठी आपण जर एक घंटा असं काढून हे तिळाचे दागिने बनवले तर त्याच्यापेक्षा आणखी छान काय. तर म्हटलं चला शेअर करावं, 2 वर्षापासून आम्ही करतोय, तर म्हटलं चला थोडंसं लवकरच करावं, जेणेकरून काय होईल बऱ्याच टाईमपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि घरी त्या करतील. खरं तर आम्ही 1-2 दिवस अगोदर बनवत असतो, पण आज म्हटलं चला थोडासा वेळ पण होता आणि जसा हा व्हिडिओ शेअर होईल तशा बऱ्याच ताईंपर्यंत पोहोचलं की त्यासुद्धा ट्राय करतील आपल्या बाळासाठी किंवा मग स्वतःसाठी किंवा कुणी कुणासाठीही. हे पहा, असं हाराच्या शेपचं जसं पाहिजे तितकं लॉंग, आपल्याला जसं वरती पाहिजे तर वरती, 2 पाहिजे लॉंग सेट तर म्हणजे जसं पाहिजे तसं आपल्याला आपण शेप हे असे पुष्ट्याचे कट करून घ्यायचे. आता मी बनवणार आहे एक लॉंग हार बनवणार आहे गळ्यातला, ध्रुवच्या साईजच्या अकॉर्डिंग एक कमर पट्टा बनवणार आहे, 2 बाजूबंद बनवणार आहे, प्लस आता बिंदी कानातले तो तर घालत नाही, मुलींसाठी ठीक आहे, पण तरीही चला बनवून दाखवते कारण त्याला जास्त वेळ लागणार नाही, हे बनता बनताच ते बनणार आहे. ते पहा अशा पद्धतीचं मी सगळे पुष्टे कट करून घेतलेले आहेत आणि आता आपण सुरुवात करूयात तिळाचे दागिने बनवायला. तर आता बाकीचे शेप तर कट करून चालेल, पण कानातल्याचा शेप राहिला होता आणि बिंदीचा तो सुद्धा अशा पद्धतीने कट करून घेते. तर बाकीचे सगळे हे पहा अशा पद्धतीने कट करून ठेवले अगोदरच. आता ग्लूगन जर तुमच्याकडे असेल तर ठीकच, नसेल तर फेविकॉलच्या मदतीने केलं ताईंनो तरीही चालेल, कारण आज जरुरी नाही की याला ग्लूगनच लागेल, पण आता घरामध्ये होती फेविकॉलने पण तुम्हाला पुढचं दाखवते करून, पण आधी ग्लूगन घेतली आहे मी. ग्लूगनने अशा पद्धतीने सगळीकडे ग्लू स्प्रेड करून काहीही नाही, फक्त याच्यावरती आपल्याला तिळगुळ चिकटून घ्यायचे आहे. तिळाचे दागिने म्हणल्याच्या नंतर हावरीसुद्धा थोडीफार मध्ये आले टाकू शकता तुम्ही, कारण ते चांगला शुभ हे असतं संक्रांतीच्या वेळेस, कारण त्याचीच आपण पूजेमध्ये वगैरे सगळा त्याचाच वापर करतो. तर नुसते तीळ लावले तरीही चालेल, पटपट पटपट हे चिकटतं, कारण ग्लूगनचं ग्लू फार गरम असतं तर थोडंसं केअरफुली हँडल करावं लागतं. जी कॉस्टली ग्लूगन असते त्याचं तर फार हे आता नॉर्मल आहे तर इतकं काही जास्त चटका बसत नाही. त्याच्याऐवजी फेविकॉल जरी लावलं तरी चालेल, फेविकॉल सगळीकडे स्प्रेड करून फक्त हे जे तीळ आहे तर ते चिटकवत राहायचे. आता आणि तीळ लावून तर त्याला छान असं लुक येणार नाही. मग सॅटिन रिबीनचे फ्लावर्स, तर आता घरामध्ये ही सॅटिन रिबीन भरपूर दिवसापासून पडलेली आहे, मार्केटमधनं मी काय आणलेलं नाही आहे, जे घरामध्ये होतं त्याच्यापासूनच बनवते. आता जे आपण पुष्ट्याला तीळ चिटकवले त्या पुष्ट्यावरती एखादा लाल कलरचा किंवा व्हाईट कलरचा पेपर चिटकून पण करू शकता जास्त फिनिशिंग येण्यासाठी. पण आता टाईम वेळ पण नव्हता आमच्याकडं, उद्या तर वेळच नाही, आज वेळ होता म्हटलं त्याला बनवून ठेवावेत मग नंतर कामं येतील. आणि पेपर पण नव्हता त्या कलरचा, मग जसं आहे तसंच म्हटलं बनवावं, चला 1 घंट्यासाठी तर लागतंय घालायला, कारण अर्धा एक तास थोडंसं फोटोशूट होईपर्यंतच, नंतर तर त्याला काही कुणी पाहणार पण नाही आणि ते खाता पण येत नाही, ते फेकूनच द्यावं लागतं. ते अशा पद्धतीने सॅटिनचे फुलं बनवते. जर नसेल सॅटिन रिबीन तर लहान मुलांच्या बघा जुन्या फ्रॉकिंगला अशा पद्धतीचे फुलं असतात, ते कट करून जर याच्यावरती चिटकवले तरीही चालेल, किंवा मग मुलींच्या बेल्टला असतात पहा, जे हेअर बँड असतात त्याला पण असतात, जे वापरत नाही तुटके फुटके असतात ते सुद्धा फुलं काढून लावले तरीही छान दिसायला अट्रॅक्टिव्ह दिसतं, बाकी काही नाही, फोटोज वगैरे छान येतात. ते ह्याच्या पद्धतीचे सॅटिन रिबीन फक्त पेन्सिलवरती गोल गोल करून हे इथं चिकटून देतोय मध्ये मध्ये, जेणेकरून काय होईल की छान असं त्याला एक लुक होईल, दिसायला छान दिसेल. त्याच्यामुळं बाकी नुसते तीळ लावल्याने इतकं काही लुक येणार नाही त्याला. तर कुठल्याही प्रकारचे आवडीचे फुलं लावा किंवा मग एक घंटा जर अगोदर बनवत असाल तर ओरिजिनल गुलाबाच्या पाकळ्या किंवा ओरिजिनल छोटे छोटे फुलं जरी चिटकवले तरीही छानच. पण आपण कसं अगोदर बनवून ठेवतो ना, हे एकदम संक्रांतीच्या दिवशीच किंवा बोरनाच्या दिवशीच हे बनवता येणार नाही. त्याच्यामुळे ओरिजिनल फुलं अगोदर जर बनवणार असाल तर तेव्हाच. तर इथं पहा अशा पद्धतीची ही स्टॅपलर सगळीकडे म्हणजे बांधायला, आता कमरपट्ट्याला साईडला बांधायला दोरी पाहिजे, नसेल सॅटिन रिबीन तर दोरा जरी घरचा जो दोरा आहे तो चार पदरी करून तो जरी लावला तरीही चालेल. किंवा मग लोकर असती घरामध्ये, 10 रुपयाला लोकरचा बंडल मिळतो, 10 रुपयाचा रेड कलरचा आणून तो जरी डबल पदरी स्टॅपल केला किंवा मग सुईने त्याला छिद्र पाडून तो जरी ओवला तरी चालेल. तर आता मी फेविकॉलने पण चिटकून दाखवते पहा, अगोदर मी ह्यानी केलं होतं, ग्लूगननी केलं होतं, आता फेविकॉलनी. फेविकॉलनी काय आहे की सुकायला थोडासा टाईम लागतो, फॅनच्या हवेखाली निदान अर्धा एक तास ठेवावं लागतात. तसं ग्लूगनचं काम काय आहे की अगदी सेकंदामध्ये ते स्टिक होतं, म्हणजे चिकटून जातो. त्याच्यामुळे ग्लूगन घरामध्ये एखादी असणं जरुरी आहे. मुलांच्या प्रोजेक्टलासुद्धा काम येते आणि आपल्यालासुद्धा असे काही DIY बनवायचे असेल तर आपल्यालासुद्धा काम येते. तर 250 रुपयापासून स्टार्ट आहे ग्लूगन. घरात मुलांना असं काही क्रिएटिव्हिटी बनवायची आवड असली मुलींना तर एक ग्लूगन आपल्या घरामध्ये असलीच पाहिजे. आता ही ग्लूगन फक्त आहे ना 300 रुपयाची घेतलेली आहे आणि हिला घेतलेले जवळजवळ 4-5 वर्ष झाले. तर आपण व्यवस्थित हाताळलं तर कुठलीही गोष्ट अगदी जास्त दिवस टिकते. तर पहा अशा पद्धतीने सगळ्या म्हणजे बाजूबंदाला, कमरपट्ट्याला, बिंदी, कानातले. आता कानातले आणि बिंदी तो तर तो घालणार नाही, पण तरी पण त्याला एक सेट बनवायचा आहे म्हणून बनवून दाखवले. थोडंसं आपल्या पद्धतीने काय आपल्याला अजून काय छान करता येईल अशा पद्धतीने. तर पहा इथं छान असा मस्त आपला सेट तयार झालेला आहे. आता कानातले तयार झाले, पण ते कानात घालणार कसे हा प्रश्न पडला असेल ना. तर मग आता आपल्याकडं सगळ्याच मैत्रिणींकडं घरामध्ये पहा जुने पाने कानातले आपल्याकडं असतातच, जे की काहींचा रंग गेलेला असतो, काहींचा पेर एक हरवलेला असतो, एकच घरामध्ये लोळत असतं. तर आता हे दोन छोटे छोटे कानातले बनवलेले आहेत. तर मग आता हे लटकवायचे कसे, कानामध्ये घालणार कसे? तर मग जुने जे कानातले असते त्याचं जे वरचं हँगिंगचं पहा असं एक हे असतं, हुक असतं. तर आता हे जुनं कानातलं आहे, हे अशा पद्धतीचं पहा काढलंय आणि हे आपल्याला फक्त त्याच्यामधनं पुष्टाचं आहे किती केलं तर अगदी इझी, सुईने जरी छिद्र पाडलं, चिटकवायच्या अगोदर जरी पाडून घेतलं तरीही चालेल. तर हे फक्त याला आतमध्ये असं एक छिद्र पाडून त्याच्यामध्ये ओवून घ्यायचं बस. तर हे कानातलं पण पहा इथं तयार झालेलं आहे, अगदी कानामध्ये घालता येईल असं. आता छोट्या छोट्या मुली असेल तर त्यांना जरुरीच आहे घालणं. तर मैत्रिणींनो हा आता आपला आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा.